राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे आम्ही करमाळा तालुक्यातील जनतेच्या वतीने करमाळ्याच्या ST स्टँडसाठी सुशोभीकरण करणे व येथील नऊ तरुणांना उद्योगासाठी, धंद्यासाठी गाळे मिळावेत यासाठी करमाळा ST स्टँडच्या मालकीच्या जागेत व्यावसायिक गाळे उभा करावे यासाठी मागणीचा प्रस्ताव दिला होता. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी या प्रस्तावावर या ठिकाणी मान्यता, तत्वतः मान्यता देऊन हा प्रस्ताव खाली सोलापूरला पाठवला होता. त्या प्रस्तावानुसार या ठिकाणी आज आपले विभागीय अभियंता, सोलापूर जिल्ह्याचे ST महामंडळ विभागीय अभियंता चौधरी साहेब व ज्युनियर इंजिनियर श्री राठोड साहेब या ठिकाणी करमाळ्याला आले होते. त्यांच्याबरोबर या आगाराचे वीरेंद्र व्यवस्थापक वीरेंद्र होनराव या ठिकाणी उपस्थित होते. साधारण त्यांनी सगळी या ठिकाणी मोजमाप घेतली आणि ही जागा करमाळा शहराच्या हार्ट ऑफ सिटीमध्ये आहे. यामुळे या ST स्टँडच्या पश्चिमेच्या बाजूने आणि या ठिकाणी उत्तरेच्या बाजूने, दोन्ही बाजूने व्यावसायिक गाळे काढण्याचा या ठिकाणी प्रस्ताव या ठिकाणी हे साहेब करणार आहेत. साधारणतः 70 ते 80 व्यावसायिक गाळे या माध्यमातून या ठिकाणी निघतील. आजच 2 दिवसात या ठिकाणी हे प्रस्ताव तयार करून देतील आणि या ST महामंडळाचे विभागीय बांधकाम खात्याचे विभागीय व्यवस्थापक जे पुणे येथे असतात सन्मान्य कुलकर्णी साहेब, त्यांच्याकडे हा प्रस्ताव 2 दिवसात या ठिकाणी जाईल आणि त्यानंतर आदरणीय एकनाथ शिंदे साहेब याला मंजुरी देतील असा या ठिकाणी आम्हाला विश्वास आहे. त्याचबरोबर या ST स्टँडच्या परिसरात तिन्ही बाजूनी प्रचंड अतिक्रमण झालेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी येणाऱ्या प्रवाशांना प्रचंड असा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे हे अतिक्रमण काढण्यासंदर्भात सुद्धा या ठिकाणी पत्रव्यवहार करायचा आणि त्या ठिकाणी शासनाकडनं मागणी करण्याचं या ठिकाणी ठरलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची मागणी, करमाळा डेपोच्या ST अत्यंत खराब झाल्यामुळे प्रवाशांना प्रचंड असा त्रास होत आहे. त्यासाठी आज आम्ही सकाळी आता यांच्या समक्षच ST महामंडळाचे महाराष्ट्राचे व्यवस्थापक सन्माननीय कुसेकर साहेब यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. लवकरच या महाराष्ट्रातील काही बसस्थानकांना इलेक्ट्रॉनिक बस या ठिकाणी येणार आहेत. त्या इलेक्ट्रॉनिक बस उपलब्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी त्या त्या विभागातील, त्या त्या आगारातील चांगल्या बसेस करमाळ्याला आपण ह्या महिनाअखेर किंवा पुढल्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत देऊ, अशा प्रकारचं आश्वासन हे कुसेकर या साहेबांनी दिलेलं आहे. त्याच पद्धतीने या करमाळा ST stand किंवा परिसरातल्या सर्व ST buses या पुढील काळात गॅसवर चालवण्याचा निर्णय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी गॅस रिफिल करण्याचं सुद्धा सबस्टेशन या ठिकाणी अर्धा एकर जागेमध्ये या करमाळा ST स्टँडच्या परिसरात उभा राहत आहे. पण खऱ्या अर्थानं आम्ही करमाळा तालुक्यातील जनतेच्या वतीनं आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना धन्यवाद देतो की जेणेकरून हे जे व्यावसायिक गाळे झाले तर 100 ते 125 नवीन मुलांना व्यवसायासाठी या ठिकाणी गाळे उपलब्ध होतील, ST स्थानकाचं स्वरूप बदलल आणि त्या गाळे झाल्यानंतर या कंपाऊंडची उंची वाढल्यानंतर या STच्या माध्यमातून ज्या प्रवासी प्रवास करतात विशेषतः विद्यार्थिनी असतील, त्यांच्यासुद्धा सुरक्षितता या ठिकाणी जपली जाईल की जे काही गैरप्रकार होते त्यालासुद्धा आळा बसण्याचा या ठिकाणी प्रयत्न होणार आहे. या ठिकाणी मी आलेल्या चौधरी साहेबांना विनंती करणार आहे की आज तुम्ही या ठिकाणी वेळात वेळ काढून आलेला आहे शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, कुलकर्णी साहेबांच्या आदेशानुसार, तर तात्काळ आपण 2 ते दिवसात हा प्रस्ताव तयार करावा. पहिलीच कॉपी त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे पहिला एक प्रस्ताव पाठवलेला आहे, तर त्याच्याऐवजी आता 2 मजली शॉपिंग सेंटर करायचं आणि BOT तत्वावर न करता लिलाव पद्धतीने ते गाळ्याचं वाटप व्हावं अशा प्रकारची भूमिका आणि मागणी आम्ही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडं मांडलेली आहे. त्यामुळे लवकरच या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी या ST स्टँडच्या नूतनीकरण, सुशोभीकरण, त्यांची संरक्षण भिंत वाढवणे आणि व्यावसायिक गाळे 60 ते 70 व्यावसायिक गाळे काढणे यासाठी निधी मंजूर होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आता या ठिकाणी करमाळा आगाराची एकूण जागा किती आणि अतिक्रमण किती जागेत झालेलं आहे?
अतिक्रमण ST स्टँडच्या आत झालेलं नाही असं अभियंत्यांनी सांगितलेले. ST स्टँडच्या कंपाऊंडच्या पाठीमागं बाहेरच्या बाजूने अनेकांनी अतिक्रमण केले, त्याच्यातसुद्धा कोर्टात केसेस चालू आहे. 26 तारखेला काहीतरी त्याची कोर्टात तारीख आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या आज बघितलं तर आपण एस स्टँडमध्ये आत जी इमर्जन्सी गेट आहे त्या इमर्जन्सी गेटवर सुद्धा अतिक्रमणातली गाडी असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थिनी असतील, महिला असतील त्यांना आत येता येत नाही आणि त्याकडे वेगवेगळ्या समस्याला सामोरे जावं लागतं. आणि त्याचबरोबर सांगताना दुसरा एक विषय राहून गेला, जी महिला असतील, स्त्री असतील, पुरुष असतील यांच्यासाठी जी प्रसाधनगृह आहेत पलीकडल्या बाजूला स्वतंत्र असं अद्ययावत प्रसाधनगृह बांधण्याचा सुद्धा प्रस्ताव या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे.
आता पार्किंगचा या ठिकाणचा करमाळा आगाराचा खूप मोठा विषय आहे. पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळे या ठिकाणी गाड्या अस्ताव्यस्त दिसून येतात.
या पार्किंगचा व्यवस्था दूर करणे ही करमाळा नगरपालिकेची जबाबदारी आहे. पार्किंगची व्यवस्था नाही म्हणून ते ST स्टँडच्या परिसरात गाड्या लावणे हे चुकीचं आहे. त्यातून अवैध प्रकार घडतात, अवैध घटना घडतात. काही ठिकाणी मुलींना त्रास देण्याचे प्रकार ह्या गाडीवाल्यांकडनं केले जातात. त्यामुळं ST महामंडळाने सुद्धा लेखी तक्रार दिलेली आहे की करमाळा ST आगारात बाहेरच्या खाजगी गाड्या लावू नयेत.